मसाला चाळायचा चाललाय ना?
हो, मसाला चाळायचा चाललंय. मसाला आता थोडा आहे तोपर्यंतच करावं लागतंय.
हा ना, असं चाळला जातो. तोपर्यंत मम्मी तुझं काम करत बसली. झालंय झालंय का? काम करते लगेच. दूध तापत होतो.
मैत्रिणींना आज कांदा लसूण मसाला बनवायचा आहे.
हम्म.
काल केला मालवणी मसाला, आज कांदा लसूण मसाला बनवायचा आहे. ज्यांना कुणाला इथून पुढे आता लसूण पण आलेला आहे, लसणाची चटणी, कांदा लसूण मसाला, लसूण सगळं भेटल तुम्हाला. जे काय पाहिजे ते पटापटा घेऊन ठेवा. लसणाचं ह्याचं रेट वाढायच्या आधी.
हम्म.
कांद्यातला हाय अजून बाजार, पण ही महा स्वस्त झालंय लसूण. आणि तुम्हाला बनवल्यावरती दाखवतो सगळं. ही काम उरकल्यावरती आम्ही दुपारनं चालू करतो बनवायला.
हम्म.
दुपारपर्यंत आम्हाला हे घरातच जातं सगळ्यांना.
ए, तुम्हाला म्हणे वैभव म्हणे मला उपास आहे.
ताईला हाय उपास.
काय म्हणता?
ताईचं आज आगमन झालंय.
हा ना, मोल्ड आहे तो.
हे बाहेर ठेवू का?
हा, चॉकलेट बनवायचा मोल्ड आहे.
तरी सुद्धा चॉकलेट दिलं होतं काय?
हो, रात्री मी परत बनवेन, मग तुम्हाला शिकवीन.
आमच्या ताईचं आगमन झालंय आज. सहा दिवस सुट्टी घेतली होती, सोपं नाही.
सोमवार सोमवारपासून
किती आराम केला तुम्ही?
काकू, आपण
किती आराम केला?
सोमवारपासून रविवारपर्यंत.
सोमवार, रविवार संध्याकाळी आणि सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी, शुक्रवारी काळूबाई
तेच की किती गट बसला.
शनिवार,
आणि गुरुवारी शुक्र नाही गुरुवारी काळूबाई गेलो, शुक्रवारी ते केलं कार्यक्रम. काल पाहुणे रावळे वाट लावली आणि आज
काल हा
बापरे, भारीच काम आहे तुमचं अहो.
रविवार टू रविवार.
रविवार टू रविवार.
रविवार.
हा, सुट्टीचा नाद नाही करायचा.
आता ऐकत नसल्यावर करमत का?
अहो दोन तीन दिवस तर काय सुचनाच मला नानीला. आम्ही काय करतोय तीच कळत नव्हतं. परवा दिवशी तर मी किती वाजता घर झाडलं माहितीये का? चार वाजता.
हा, यायच्या टायमाला म्हणजे घर झालं ते झालं तर.
हे काय हे झाडलं चार वाजता. हो का, किती राडा झालाय मैत्रिणींनो.
तरी मी दोन.
कपडे वाळत टाकायला इथं पावसाळ्याचं.
सगळी झाडं भिजवून घेतली. इकडलं झाडं टाकी भरली. ही ना आता भाऊची गाई पाणी पिते, ही झाडांना लागते मैत्रिणींनो. आणि हे सकाळी सगळं निर्माण करून घेतलं. आजच्या दिवस लाईट असती. मंडई तिकडे भिजावली सगळी. आता इथनं परत ना हा पाईप टाकला आणि इकडं पाणी ह्या झाडाला लावलं, कारण त्याला पण शेवगे शेंगा आल्यात ना. इथे एक चिचाचं झाड आलंय अजून. आणि ही पाणी दिसतंय का, हे असं लावलंय, कारण का शेंगा खायला होत्यात ना सगळ्यांची. एक दोन दोन भाज्या जरी झाल्या तरी काय थोडं झालं का, एवढं मोठं झाड जळून जाईल नाही लक्ष दिल्यावरती पाण्याने. काहीतरी करून तर करावं लागतंय ना. इकडं बघा चिचला किती चिंच आल्यात इथे. पोरं खात्यात ना तोडून गाबाळलेली. इकडे पेरूच्या झाडाला पाणी घातलं. उन्हाळा दिवस असला तरी सगळं बघावं लागतं. भले त्याला पेरू येऊ नाही तर नाही येऊ, पण ते हिरवं तर दिसतंय ना, का नाही दिसत? ह्यांना कुंडीतल्या झाडांना दिदीच पप्पांनी लावलं झाडं, मग त्याला ही परत ना मनाने उगून आलेत मिरच्या. पाणी घालते म्हणून लागल्या ना मिरच्या चार चार नडे आडीला होतंय ना, कोणी पाहुणं रावळं आलं तर तोडायला. फ्रीज तर दोन वर्ष झालं बंद आहे, त्याला मुहूर्तच लागा नाही आणायला. तुम्ही म्हणता ना आका बाहेर का ठेवलं, मग काय करता, त्याला दोन वर्ष झालं बंद आहे. हिथनं ज मग मनाने झुराळ जाऊन बसायला लागले. आता चार पाच महिना झालं बाहेरच ठेवलाय, टाकायचं इकून. मग आता काय करायचं? आंब्याचं झाड आलं इथं उगून. हिथलं पाणी नाही सगळं हे झाडाला जातं. इथं पोपईचं झाड लावलेलं आहे, बघू शकता, त्याला बरोबर जातं ह्या झाडाला आणि ह्या झाडाला. लिंबाचं पण झाडच आहे ना, खाली पडलं तर पाणी जात आहे ना लिंबाच्या झाडाला, सावलीच देतोय ना तो पण. जिथं जिथं पाणी वाया जाते ना मैत्रिणी, तिथं तिथं प्रत्येक जागेवर झाड येतं. तर त्यांनी मोटर बंद केली वाटतं, भरत आली टाकी. इकडं जर पाणी सांडलं ही झालं तर हिथल्या झाडांना हे जातं ना, मग ही सावली देतात ना. जरी टाकी भरून थोडंसं खाली गेलं तरी मुळ्यांना पाणी जातं. नंतर ना ही गणेशने मोहगणीचं झाड लावलं इथं. आता ह्या झाडांना सोडायचं, वाया नाही जात कुठंच. मागची सगळी मंडई भिजावली, अजून अजून कामच चाललंय. एक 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 उरकून घेतलं का नाही बाहेरचं, नाही तर ही सगळं पटांगण होईन की नाही. नीटनीटकं लक्ष दिलं. झाडांना दोन दिवस नाही पाणी घातलं तर ह्या माळाला असल्या रका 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 करतंय. दोन दिवस पाणी नाही घातलं तर झाडं जळून जाते नी.
नंदनवन फुलवायचं सोपं नाही, झाडं लावायची सोपी तर पण सांभाळायची सोपी नाही. तर भरलं पाणी. अख्खी तुम्हाला सांगते पाईपलाईन केली मोठी, अडीच इंची नेकलेस मोडला गळ्यातला माझ्या, गई इकून केलता तर ते नेकलेस मोडून टाकला, पण ती पाईपलाईन आणली. एकशे दहा पायपा गेल्यात अडीच इंचीच्या खालनं पाणी पाणी आणायला इथं. सोपं आहे का? झाली की मोटर बंद आता, तात्यांनी केली मोटर बंद. आता ही पण मी बंद करते. जोपर्यंत पाणी चाललंय ना तोपर्यंत ही पाणी ना मी तिकडे लावते. पाणी बंद झालं की वरची टा ही टाकी भरून ठेवली, वरची टाकी भरून ठेवली, सगळ्या झाडांना पाणी घालून झालं, पेवर धुवून झाला, सगळं झालं. आता ही पाणी ना असं स्टॉकला तीन दिवस असंच जपून ठेवायचं. जर कोंडाळ्याचं पाणी सुटलं तर पेवर ते धुवायचं, कोंडाळ्याचं पाणी नाही सुटलं तर कशाचंच नाही ना आधी लागायचं. सकाळ जर अजून स्वतःकडे बघितलं नाही कसलंच. करावं लागतं सगळं, बायांच्या जातीने केलं तरच आहे, नाही तर काय गडी माणसं काय लक्ष देणार आहेत का? आपल्याच हातात असतो परपंच फुलवायचा मैत्रिणींनो. काय करायचं, काही झालं टेन्शन आलं काय झालं तरी काम करायचं सोडायचं नाही, ते आपलं कर्तव्य आपण पूर्ण करत राहायचं. तुम्ही माणसानं मग भांडणं झाली काय, सकाळी दाजी रुसून बसलं, मला म्हणत होतं तू चल ट्रेनिंगला, आजच्या दिवस सुट्टी आहे तुला. आता मला सुट्टी आहे का? हां, ह्या झाडांना सुट्टी आहे का काय? अशीच सकाळी बोंबलत उठून गेली असती तर ही झाडं ही विझवून झाली असती का? मग परत ना काय करायचं दोन तीन दिवस? कांदा लसूण मसाला करायचा आहे, ती लसूण चटणी करायची, हळद नाही हळद करायची, मसाला दुमलायचा पडलाय, मिरची नाही एक सुद्धा आता येईन हे मसाला करायला उद्याच्या मसाल्याला मिरची मागवायची, मटेरियल मागवायचं, इकडे तिकडं बसून जमतंय का? उद्याच्याला गाऊन येते ना, साड्या येते ना मागवलेल्या, तुमचं पैसे घेऊन ठेवलेलं असते तर. आणि ह्यांचं ह्यांना काही निवांतच असते तर ह्यांना ह्यांना नसतं काय टेन्शन अजिबात. हे गोकुळातला कृष्ण असंच आहे आमचा, निवांत असतात, त्यांना सुट्ट्याच असतात रोज. चला आता हे करते स्वतःचं बघते थोडंसं आता, अजून तुमचं फोन घ्यायच्यात. आज केली हरभऱ्याची भाजी गरगटी, सुक्या वरलं ती वाळलेला हरभरा असतो ना मैत्रिणीनं त्याची, आणि बाजरीची भाकरी. अयो परत मोटर चालू केली तात्यांनी तर, आता मेलं गाड्या. तात्या
ही अशी कांदे मोठे मोठे घ्यायचे छानपैकी,
कांदा लसूण करायचं चाललंय मसाला.
कांदा लसूण मसाला करायचा
नाणी चिरतात इथं, पण लागली भूक आता. हरभऱ्याची भाजी केली आहे आणि सगळं काम आवरलं सकाळपासून.
मस्त.
हात बंद आहे का हो नाणी?
अगं हात बंद राहते, घरी असल्यानंतर कामच असते तर.
काम दिसत नाही ना, हात राहत नाही.
हो,
आणि इराणी मला घरी दिवेन दळण करीन का, आलेल्या माणसांना वाटतं काय काम.
आता सगळं काम म्हणजे आधी फरशी धुतल्याशिवाय तर तुला बरं वाटत नाही.
<laughs>
निर्मळपणा गार वाटतं ग आता असल्या उन्हामुळं पण.
किती झाडं भिजावली, कधीपासून भिजावती मी सकाळी?
सकाळी मी पावणे नऊ ला आलते.
तवापासून चाललंय माझं. आता किती वाजले?
तेव्हापासून चालले, बारा वाजले, बारा वाजले.
बारा वाजले.
पावणे नऊ वाजल्यापासनं बारा वाजल्या मैत्रिणींनो, माझं हीच काम चाललंय सगळं. पाठीमागची झाडं, पुढची झाडं, कपडे वाळायला टाकली.
त्याशिवाय जेवायला नाही, त्याशिवाय जेवायला नाही.
<laughs> आता जेवण करायचं, व्हिडिओ अपलोडिंगला टाकायचा, जेवण करायचं, तुमच्या आलेल्या ऑर्डरी घ्यायच्या, तुमचं कोणाच्या काय कोणाच्या काय ऑर्डरी असतात ते सगळं बघायचं, कोणाच्या लाडूच्या, कोणाच्या मसाल्याच्या. काय झालंय, कांदा लसूण मसाला आम्हाला रोजच करावा लागतोय. मग एक आणि अर्धा किलो दीड किलो करावा लागतोय. कुणी कसं मागतंय आणि काय काय ताईसाहेब म्हणतात आम्हाला कांदा लसूण मसालाच लागतोय का. मग नाणीला म्हणलं
कुणी म्हणतं या कांदा लसूण, कुणी म्हणतं मालवण, कुणी म्हणतं आपलं लसणा चटणी.
मालवणी जे आमचा रेग्युलर आहे त्यो, मग आम्ही सगळंच बनवतोय आता. आता सगळंच बनवतोय. मालवणी मसाला बनवतोय, तो गरम मसाला बनवतोय, कांदा लसूण मसाला बनवतोय, रेग्युलर मसाला बनवतोय, शेंगदाण्याचा लाडू, खजुरीचं लाडू, खजूर गुळाचं लाडू, डिंकाचं लाडू, सांडगं, धना पावडर, हळद, साड्या, गाऊन,
काय होतं एवढं करत राहायचं.
आपलं सगळं बनवतोय आम्ही सगळं.
तुला मी सांगते, अजून एखादा उद्योग काढ.
नको आता लय कवाळ त्यांनी. तरी नवरदेव रुसून बसलेत अजून, माया मी गेली नाही म्हणून. फोन म्हटलं ताई साहेब.
ए, लय मस्त झाली.
कधी यायची?
काय आणलं बापू? मम्मी जेवली का? शेवग्या शेंगा हिथनं न्यायला लावले होते, नेलते का? हिथनं नेलते ना? बघा नानी, पाणी घातलं की फायदा होतोय का नाही. आता ये जेवण.
मी आणायला लावलेली तिला.
भरल्यात शेंगा.
हा आपल्याला होते ना नडी अडीला. होय थमू,
मम्मी तुझी जेवली?
ये जेवाय सगळेजण आता. बाय.
आणि दे मोर एक.
जेवली.